श्री शिवाजी विद्या प्रसारक संस्थेत व्याख्यानमालेच्या दुसऱ्या दिवशी सुप्रसिद्ध व्याख्याते शिवव्याख्यानमालेत संजय आवटेंचे व्याख्यान संपन्न. याबाबत अधिक वृत्त असे की छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेले सुराज्य आज हरवले आहे. सुराज्याचे कुठेही चिन्ह दिसत नाही. छत्रपती शिवराय आज अवतरले तर महाराजांना प्रचंड यातना होतील अशी सध्या स्थिती आहे, अशी खंत शिवव्याख्याते संजय आवटे यांनी व्यक्त केली. तर श्री शिवाजी विद्याप्रसारक संस्थेच्या वतीने शिवजयंतीच्या निमित्ताने आयोजित तीन दिवसीय शिवचरित्र व्याख्यानमालेत श्री आवटे यांनी आज दुसरे पुष्प गुंफले. आपल्या व्याख्यानातून त्यांनी सर्व श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले. तर तर आज छत्रपती अवतरले तर मी स्थापन केलेल्या सुराज्याचा थांगपत्ता लागणार नाही. ते हरवलं म्हणत महाराज हळहळतील. आज जो तो स्वार्थी दिसतोय, माता भगिनींच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर येतोय, हे पाहून त्यांना प्रचंड यातना होतील अशा शब्दात त्यांनी विचार मांडले. तर प्रारंभी संस्थेने घेतलेल्या शिवचरित्र व्याख्यानमालेत स्पर्धेत मंडलिक विद्यालय देवपूर धुळे येथील प्राथमिक गटात द्वितीय आलेली विद्यार्थिनी कुमारी उत्कर्षा सतीश पाटील हिच्या प्रतापगडावरील पराक्रम या विषयावर छोटेखानी व्याख्यानाने श्रोत्यांची दाद मिळविली. अध्यक्षस्थानी संस्थेचे उपाध्यक्ष प्रफुल्ल बापू शिशोदे हे होते. तर प्रमुख अतिथी म्हणून मनपा आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील या होत्या. तर मंचावर जवाहर शिक्षण प्रसारक संस्थेचे अध्यक्ष भगवान गर्दे हे होते. तर व्याख्यानमालेचा आस्वाद घेण्यासाठी ज्येष्ठ नागरिक, महिला, पुरुष, विद्यार्थी, तरुण मोठ्या संख्येने या ठिकाणी या मैदानावर उपस्थित होते. तर मैदान पूर्ण भरगच्च भरून गेलेले होते. सलग तिसऱ्या दिवशी दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी शिवचरित्र व्याख्यानमालेचे अंतिम पुष्प शिवछत्रपती व आजचे भारतीय संविधान याचं गुंफण होणार असून शिवव्याख्याते ॲडव्होकेट गणेश हलकारे हे आपल्या व्याख्यानातून मंत्रमुग्ध करतील असं यावेळेस सांगण्यात आले. तर याचा लाभ सर्व नागरिक जनतेने, शिवप्रेमींनी घ्यावा असे देखील आवाहन यामार्फत करण्यात आले.
आणि महाराजांनी बाहेर काढलेला त्याचा कोथळा. आपोआपच मनुष्य महाराजांसमोर नतमस्तक होतो आणि त्या परमेश्वराला धन्यवाद द्यावासा वाटतो. हे परमेश्वरा, ज्या मातीत माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी न भूतो न भविष्यती असे पराक्रम केले, त्याच मातीत जन्माला घातले देवा, तुझे उपकार मानावे ते थोडेच. आयुष्य मिळणं हा नशिबाचा भाग आहे. आयुष्य मिळणं हा नशिबाचा भाग आहे. मृत्यू येणं हा काळाचा भाग आहे. परंतु माझ्या राजाच्या स्वराज्यात जन्माला येणं हा चांगल्या कर्माचा भाग आहे.
ठिकाण विजापूर. आदिलशाही दरबारात बडी साहेबीने दरबारातील सरदारांना असा एक प्रश्न विचारला की सगळीकडे शांतता पसरली. जो तो आपल्या जागेवर चुप. कारण प्रश्न होता, सांगा कोण तयार आहे शिवाजीचा बंदोबस्त करायला? माझ्या राजाशी मुकाबला करणे म्हणजे प्रत्यक्ष यमाशी गळा भेट घेणे. जो तो एकमेकांकडे बघू लागले. एवढ्या धिप्पाड देहाचा, तुफान ताकदीचा, पोलादी पहार सहज हातांनी वाकवणारा अफजल खान पुढे आला आणि म्हणतो कसा, कोण शिवाजी, कुठला शिवाजी? त्याला जिवंत कैद करून आणतो बघा, नाहीतर ठार करून या विजापुरी दरबारात आणतो. भर दरबारात खानाने विडा उचलला. दरबारातील प्रत्येकाला वाटले आता शिवाजी भोसला कसला जिवंत राहतो. राजे त्यावेळी राजगडावर होते. त्यांना अफजल खानाची बातमी कळली. त्यांनी स्वराज्यावरचे संकट ओळखले, पण ते डगमगले नाहीत. त्यांनी विचार केला, खान कपटी, त्याची फौज मोठी, आपले राज्य लहान, सैन्य लहान. उघड्या मैदानावर काही खानापुढे आपला निभाव लागणार नाही. त्याच्याशी युक्तीने सामना दिला पाहिजे. महाराज राजगडावरून प्रतापगडाकडे निघाले. खानाने प्रेमळपणाचे सोंग घेऊन महाराजांना निरोप पाठवला, तुम्ही आमच्या मुलासारखे, मला भेटायला या, आमचे किल्ले परत द्या, मी तुम्हाला आदिलशाहकडून सरदारकी देतो. राजाने खानालाच प्रतापगडाखाली खेचून आणण्याचा निर्धार केला. त्यांनी परत निरोप पाठवला, खान साहेब, मी तुमचे किल्ले घेतले, मी अपराधी आहे, मला क्षमा करा. आपणच प्रतापगडाखाली भेटायला यावे, मला तिकडे येण्याची भीती वाटते. निरोप ऐकून तो हसला. हा डरपोक माझ्याशी कसली लढाई खेळतो, आपणच जावे आणि भेटीत त्याला चिडून टाकावे. भेटीचा दिवस ठरला, वेळ ठरली. दोघांनी आपल्या बरोबर एक एक सेवक आणावा आणि आपले अंगरक्षक ठरलेल्या ठिकाणी दूर ठेवावे. राजांनी कडेकोट बंदोबस्त केला. आपल्या सैन्यांच्या निरनिराळ्या तुकड्या केला. जंगलात कोणी कुठे लपून काय करायचे याबद्दल सूचना दिला. भेटीचा दिवस उजाडला. सकाळी शिवरायांनी भवानी देवीचे दर्शन घेतले आणि पोशाख करण्यास सुरुवात केली. पायात सुरवर चढवली, अंगात चिलखत घातले, त्यावर जरीचा कुर्ता व अंगरखा घातला, डोक्यात जिरे टोप, त्यावर मंदिर बांधला, डाव्या हाताच्या बोटात वाघ नखे चढवली, असताना बिचवा लपवला, सोबत पट्टा घेतला. शिवराय खानाच्या भेटीसाठी असे तयार झाले. शिवराय मोठ्या उमेदीने सरदारांना म्हणाले, गळ्यांनो, आपापली कामे नीट करा, आई भवानी यश देणार आहे. महाराजांसोबत वकील पंताजी होते. जिवाजी माला, संभाजी कावजी, यसाजी कंक, कृष्णाजी गायकवाड, सिद्धी इब्राहिम असे दहा प्रसंगी आपल्या राजासाठी जीवाची पर्वा न करणारे अंगरक्षक होते.
अलीकडे झालंय असं की खिशातला जो काही शत्रू आहे आपला, त्या शत्रूनं लहान मुलांनी विचारच करू नये अशा प्रकारची व्यवस्था आपण तयार करून टाकलेली आहे. सगळे पालक पालिका इथे मला मोठ्या संख्येनं दिसत आहेत. अनेकदा मुलांनी विचार करू नये यासाठीच मोबाईलचा वापर केला जातो असं वाटतं. मी पूर्वी होतो ना, बाळ रडत होतं, ग्राईप वॉटर देत आला. आता बाळ विचार करतंय, मोबाईल देत आला. फोर जी दे, फाईव्ह जी दे, सिक्स जी दे, जिजी रे जिजी रे जी, विचार करू नको, बाकी तुला हवं ते घे, अशी आता अवस्था आहे. मी नेहमी सांगत असतो की मला लष्करी तोयबाची भीती वाटत नाही, मला लष्करी होयबाची भीती वाटते. सगळे होय म्हणतात, सगळे एका सुरात बोलतात. अशा वेळी उत्कर्षासारखी मुलगी, आणि तुम्ही मुळात ही स्पर्धा घेताय. पलीकडे मी आता येत होतो तेव्हा चित्रांचं प्रदर्शन होतं, चित्रांमधून छत्रपती शिवरायांचं चरित्र समोर आलं. मला याचा फार आनंद आहे की तुमची संस्था ज्या प्रकारचं काम करते आहे त्यामध्ये या सगळ्या माध्यमांचं महत्व आणि मोल तुम्हाला कळालेलं आहे. आमच्या नागराज मंजुळे नावाच्या मित्राची एक कविता आहे. तुम्हाला नागराज मंजुळे हा दिग्दर्शक म्हणून माहिती आहे, पण तो कवी पण आहे. त्याची कविता आहे, किंवा मूळचा तो कवीच आहे, त्याची कविता आहे. तो असं म्हणतो, माझ्या हाती नसती लेखणी तर असता कुंचला, माझ्या हाती नसती लेखणी तर असता कुंचला, कशानही मी उपसतच राहिलो असतो कोलाहल मनातला. त्यामुळे लिहिणं असेल किंवा कुंचला असेल, चित्र असेल, या सगळ्या माध्यमातून तुम्ही नव्या पिढीला व्यक्त करायला सांगता आहात, ही खूप चांगली गोष्ट आहे. आणि म्हणून या सगळ्या उपक्रमाचं सगळ्यात पहिल्यांदा मी मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो. तर असं मानताना मला पहिल्यांदा असं वाटलं की छत्रपती शिवरायांचा जेवढा वापर करण्याचा प्रयत्न आपल्याकडे लोकांनी केला आणि जणू काही शिवराय हे चलनी नाणं आहे अशा प्रकारचा उपयोग केला. माझं राजकारण आहे, माझा स्वार्थ आहे, म्हणून मी शिवरायांचा वापर करायचा, अशा प्रकारच्या अनेक गोष्टी आपण वारंवार केल्या. आणि ते करत असताना सगळ्यात पहिली गोष्ट आपण काय केली माहिती आहे? ज्या महत्वाच्या गोष्टी मला मांडायच्या की शिवराय आज अवतरले तर ते आपल्याला काय सांगतील, काय सुनावतील, काय जाब विचारतील, कदाचित कडेलोट सुद्धा करतील. ते शिवाजी महाराज सांगताना सगळ्यात पहिला मुद्दा जो आहे तो असा आहे की शिवाजी महाराज मांडताना आपण जाणीवपूर्वक हिंदू राजा आणि मुस्लिमांचा द्वेष करणारा राजा ही मांडणी सातत्याने करत आलेला आहे. बरं, आपली अडचण अशी आहे की ज्यानं खरा शिवाजी सांगण्याचा प्रयत्न केला त्याला गोळ्या घातल्या गेल्या आणि ज्यानं भलता शिवाजी सांगितला त्याला महाराष्ट्र भूषण मिळालं.
मला कोणाविषयी अनादर नाहीये, पण माझा मुद्दा असा आहे की अरे छत्रपती शिवाजी महाराज हे कोण होते, त्यांचं वेगळेपण काय होतं? जगभरातल्या लोकांना असं वाटतं की जगभरामध्ये अशा प्रकारचा राजा जगाच्या इतिहासामध्ये कुठंच झाला नाही. अनेकदा पाश्चात्य विचारवंत इतिहासकार तुलना करतात नेपोलियनशी, पण तरीही त्यांना असं वाटतं की नेपोलियन सुद्धा छत्रपती शिवरायांच्या पासंगालाही पुरत नाही. त्या कालखंडामध्ये सोळाशे तीस ते सोळाशे ऐंशी उणं पुरं पन्नास वर्षांचं आयुष्य माझ्या राजाच्या वाट्याला आलं. पण माझ्या राजानं पन्नास वर्षांमध्ये ज्या प्रकारचं काम केलं, मी अनेकदा असं वाटतं की अरे त्या कालखंडामध्ये सोळाशे तीस मध्ये ही समज आली कशी? मी मगाशी म्हटल्याप्रमाणे ज्या कालखंडामध्ये लोकशाही, स्वातंत्र्य, समता, बंधुता अशी कुठली मूल्य नव्हती, ज्या कालखंडामध्ये समाजवाद, साम्यवाद अशी मूल्य नव्हती, सेक्युलरिझमचं मूल्य नव्हतं, त्या कालावधीमध्ये माझा राजा या प्रकारे त्याचं वर्तन कसं असेल, विचार करण्याची शैली कशी असेल. आणि म्हणून मी सुरुवात करताना मला हा मुद्दा मुद्दाम मांडायचा आहे, कारण दोन हजार चोवीस आहे, निवडणुकीच्या तोंडावर हे सांगणं फार आवश्यक आहे की माझ्या राजाला जाणीवपूर्वक मुस्लिम विरोधी पद्धतीनं रंगवण्याचा प्रयत्न केला जातो. हे सांगितलं पाहिजे की माझा राजा नक्की कोण होता, काय होता.